विक्रोळीतील परप्रांतीय दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. मराठी माणसांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिलाय. चोप दिल्यानंतर या दुकानदाराची मार्केटमधून धिंड काढण्यात आलेली आहे.
इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या त्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला आम्ही आम्ही मेले मराठी माणसं याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर भविष्य बहिष्कार केला पाहिजे.
दुकानदाराला मनसेनं दणका देताच त्या दुकानदाराने माफी मागितली.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या त्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला आम्ही आम्ही मेले मराठी माणसं याचं काय करायचं आम्ही करतोय.
बोला क्या नाही तू?
काय काय बोलला पाहिजे ते?
काय बोलायचं?
मी बोलतो थांब, बोल बोल.
मी स्टेशन माझी चुकी झाली आहे, मी सॉरी बोलतो सगळ्याला.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा
बोल ना. माझी चुकी झाली आहे, मी ती करणार कधीच करणार नाही असं काय. बोला क्या नाही तू?
काय काय बोलला पाहिजे ते?
काय बोलायचं?
मी बोलतो थांब, बोल बोल.
मी स्टेशन माझी चुकी झाली आहे, मी सॉरी बोलतो सगळ्याला.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा
बोल ना. माझी चुकी झाली आहे, मी ती करणार कधीच करणार नाही असं काय.
तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या त्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला आम्ही आम्ही मेले मराठी माणसं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.